श्रावण. श्रावण म्हटलं की पाण्याने भरून खळखळत वाहणाऱ्या नद्या, नाले व धबधबे. श्रावण म्हटलं की रंगबेरंगी पानाफुलांनी बहरलेली वनराई. श्रावण म्हटलं की सर्वत्र हिरवळ. श्रावण म्हटलं की मराठी सणांची सुरुवात. किती हा श्रावण मानव जीवनाशी निगडीत आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनातही आनंद साजरे करणारे अनेक वेगवेगळे प्रसंग येतात. मुंज, बारसे, लग्न, मोठमोठे यश. प्रत्येक वेळी हे प्रसंग आपल्यासोबत आनंद घेऊनच पाचारण होतात. पण श्रावणातल्या ऊन पावसासारखे या प्रसंगासोबतच अनेक दुःखांचे प्रसंगही जीवनात येत असतात. आणि हे सर्व येऊनही माणसाचे जीवन हे बागेतल्या रंगीबेरंगी पानाफुलांसारखेच नित्य उत्साहाने भरलेले असते. सोबतच सुखदुःखाच्या अश्रूंचे धबधबे देखील मध्ये आधे आपले रुद्ररूप धारण करून अवतारत असतात. एवढे सर्व असूनही उद्याच्या आशेच्या रंगीत फुलांनी बहरलेली वनराई प्रत्येकाला स्वप्नातून खुणावत असते. प्रत्येकजण उद्याच्या सुखदुःख सुखस्वप्नाच्या आशेने आजही दिवस ढकलत आहे. उद्याच्या आशेवर आज प्रयत्नांची परिपूर्ण पराकाष्ठा करत आहेत. उद्या उमलणारा नव अंकुर मनाच्या गाभाऱ्यातून आशादायी विचारांच्या माध्यमातून सुखद नयनकटाक्ष मिळवत आहे. असा हा सुखद श्रावण आपल्या प्रत्येकाच्या जीवनात अन आशांचा अंकुर घेऊन येवो. नमस्कार.